कुठं आहे सरकार?
विकासाच्या नावाने गावामध्ये सुविधांचा अंधार.
विकासाच्या नावाने गावामध्ये सुविधांचा अंधार.
चालायला फुटपाथ नाही,
चालायला फुटपाथ नाही,
पिण्याचं शुद्ध पाणी नाही,
पिण्याचं शुद्ध पाणी नाही.
सांगा आम्हाला मूलभूत सुविधा कुठं आहेत सरकार?
सांगा आम्हाला मूलभूत सुविधा कुठं आहे सरकार? विकासाच्या नावाने गावामध्ये सुविधांचा अंधार. विकासाच्या नावाने गावामध्ये सुविधांचा अंधार.
गटाराची योग्य सोय नाही,
गटाराची योग्य सोय नाही,
विजेचा पत्ता नाही,
विजेचा पत्ता नाही.
सांगा आम्हाला मूलभूत सुविधा कुठं आहेत सरकार?
सांगा आम्हाला मूलभूत सुविधा कुठं आहेत सरकार? विकासाच्या नावाने गावामध्ये सुविधांचा अंधार. विकासाच्या नावाने गावामध्ये सुविधांचा अंधार.
कायदेशीर रोड अंतर नाही,
कायदेशीर रोड अंतर नाही,
संरक्षक भिंती नाही,
संरक्षक भिंती नाही.
सांगा हो सरकार, भूमिपुत्रांना मिळणार का हो न्याय?
सांगा हो सरकार, भूमिपुत्रांना मिळणार का हो न्याय?
सांगा आम्हाला मूलभूत सुविधा कुठं आहेत सरकार?
सांगा आम्हाला मूलभूत सुविधा कुठं आहे सरकार? सांगा आम्हाला मूलभूत सुविधा कुठं आहे सरकार? सांगा आम्हाला मूलभूत सुविधा कुठं आहे सरकार?
अरे हमारे गांव में, अरे हमारे गांव में
कोण म्हणते हटणार नाही?
हटवल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते हटणार नाही?
हटवल्याशिवाय राहणार नाही.
मुळगाव आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा,
मुळगाव आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
हमारे गाव में, हमारे गाव में.
टॉवर संस्कृती आली या हो, टॉवर संस्कृती आली या.
टॉवर संस्कृती आली या हो, टॉवर संस्कृती आली या.
एका टॉवर मध्ये अख्खा मुळगाव,
एका टॉवर मध्ये अख्खा मुळगाव,
एका टॉवर मध्ये अख्खा मुळगाव,
एका टॉवर मध्ये अख्खा मुळगाव.
हरित क्षेत्रावर त्याचा परिणाम,
हरित क्षेत्रावर त्याचा परिणाम,
हरित क्षेत्रावर त्याचा परिणाम.
हरित क्षेत्रावर त्याचा परिणाम.
तापमान अजून हीट होणार,
तापमान अजून हीट होणार,
तापमान अजून हीट होणार.
तापमान अजून हीट होणार.
आधीच पाणी मचूळ आहे, आधीच पाणी मचूळ आहे.
आधीच पाणी मचूळ आहे, आधीच पाणी मचूळ आहे.
भासेल पाण्याची टंचाई हो, भासेल पाण्याची टंचाई.
भासेल पाण्याची टंचाई हो, भासेल पाण्याची टंचाई.
विजेचा तर रोजचाच खेळ,
विजेचा तर रोजचाच खेळ,
विजेचा तर रोजचाच खेळ.
विजेचा तर रोजचाच खेळ.
त्याचा कसा बसेल मेळ,
त्याचा कसा बसेल मेळ,
त्याचा कसा बसेल मेळ.
त्याचा कसा बसेल मेळ.
विचार याचा केलाय का हो, विचार याचा केलाय का?
विचार याचा केलाय का हो, विचार याचा केलाय का?
आधीच आपले खड्ड्यात रस्ते,
आधीच आपले खड्ड्यात रस्ते,
आधीच आपले खड्ड्यात रस्ते.
आधीच आपले खड्ड्यात रस्ते.
टॉवरमुळे लोकसंख्या वाढते,
टॉवरमुळे लोकसंख्या वाढते,
टॉवरमुळे लोकसंख्या वाढते.
टॉवरमुळे लोकसंख्या वाढते.
जर काही झालं की ट्रॅफिक होते,
जर काही झालं की ट्रॅफिक होते,
जर काही झालं की ट्रॅफिक होते.
जर काही झालं की ट्रॅफिक होते.
भविष्यात ॲम्ब्युलन्स येईल का हो, भविष्यात ॲम्ब्युलन्स येईल का?
भविष्यात ॲम्ब्युलन्स येईल का हो, भविष्यात ॲम्ब्युलन्स येईल का?
भविष्यात ॲम्ब्युलन्स येईल का हो, भविष्यात ॲम्ब्युलन्स येईल का?
भविष्यात ॲम्ब्युलन्स येईल का हो, भविष्यात ॲम्ब्युलन्स येईल का?
सांडपाणी कचऱ्याचा हल्लीच लोचा,
सांडपाणी कचऱ्याचा हल्लीच लोचा,
सांडपाणी कचऱ्याचा हल्लीच लोचा.
सांडपाणी कचऱ्याचा हल्लीच लोचा.
जागोजागी पडलाय त्याचा साठा,
जागोजागी पडलाय त्याचा साठा,
जागोजागी पडलाय त्याचा साठा.
जागोजागी पडलाय त्याचा साठा.
आताच जागा हो तू माणसा,
आताच जागा हो तू माणसा,
आताच जागा हो तू माणसा,
आताच जागा हो तू माणसा.
टॉवर संस्कृती पळवूया हो, सुशेगात जीवन जगूया. टॉवर संस्कृती पळवूया हो, सुशेगात जीवन जगूया. टॉवर संस्कृती पळवूया हो, सुशेगात जीवन जगूया. संस्कृती पळवूया हो, सुशेगात जीवन जगूया.
तर ते एक उदाहरण.